नमस्कार मित्रांनो, आज वेळ मिळाले म्हणून इथल्या जोडीची, मंगळवारच्या जोडीची लाईन ट्रिक मी दाखवणार आहे. त्याच्याबरोबरच टेबल ट्रिकवर इथं फरक देखील त्याच लाईन ट्रिकवर येणार आहे. तो फरक देखील इथं दाखवतो, एकाच लाईन ट्रिकवर इथं यायला लागले म्हणून. आणि व्हिडिओ हा थोडा मोठा होईल मित्रांनो, कारण टेबल ट्रिक मी जरी दाखवत असलो तरी माझी पकड ही मेन लॉक सिस्टीमवर आहे. मी मोठ्या जोड्यांच्या शोधात असतो मित्रांनो, त्यामुळं मेन हे माझं लॉक सिस्टीम लाईनीवरच जास्त भर असतोय, त्यामुळं मोठ्या लाईनी जास्त दाखवणार आहे. मोठ्या चार्टवरच्या लाईनी ह्या मधून दाखवतो, कारण पूर्ण लाईनी जर दाखवायचं झालं तर जास्त बेस दाखवता येत नाहीत मित्रांनो. त्यामुळं लाईन ट्रिक हे मोठ्या लाईनी ह्या मधनंच फाउंडेशनमधून दाखवणार आहे मी, पूर्ण फाउंडेशनपासून दाखवणार नाही आहे. तर बघा मित्रांनो, शेवटी हा मटका आहे मित्रांनो, पास फेल हा माझ्या हातात नाही आहे. माझं काम आहे फक्त लाईन ट्रिक दाखवणं, लाईन ट्रिकनुसार जे काही दाखवते ते इथं दाखवणं, इतकंच माझं काम आहे मित्रांनो. पास फेल हे माझ्या हातात नाही आहे. तर बघा मित्रांनो, ही लाईन ट्रिक कोणत्या पद्धतीनं चालायला लागले आणि कसं चालायला लागले. तर हा 4 राऊंडचा पॅटर्न आहे मित्रांनो. हा दशा क्लोज, पंजा क्लोज, चौका क्लोज आणि सत्ता क्लोज, ह्या 4 राऊंडचा हा पॅटर्न आहे. हा दस्सा क्लोज चालतो मित्रांनो, तर हा 5 फरक आणि हा दशा ओपन, 5 10चा फरक हा 5 चालतोय. का तर हा दशा आहे म्हणून 10 कट, हा 5 बेरीज आणि दशा ओपन यांचा फरक 5 चालतोय. 10 नंतर हा 5 आहे तर 5 कट 10, तर हा 8 बेरीज 8 ओपन यांचा फरक हा 10 चालतोय. 5 नंतर हा चौका क्लोज आहे तर 4 कट 9, तर हे 9 बेरीज 8 ओपन, 9 8चा फरक हा 9 चालतोय. तर 4 नंतर हा 7 आहे तर 7 कट 2, तर हा 9 बेरीज एका ओपन, 9 1चा फरक हा 2 चालतोय. तर या पद्धतीने हे 4 राऊंड बाहेर पडतात मित्रांनो टिपलाय. तर आता परत बघा, हा 10 कट 5 बेरीज दशा क्लोज यांचा फरक जर 5 चालला तर याच आठवड्यात 1 बेरीज आणि चौका क्लोज यांचा बेरीज देखील 5च चालतोय. तर पंजा क्लोज 5 कट 10, तर 8 बेरीज 8 ओपन यांचा फरक 10 जर चालला तर 1 बेरीज चौका क्लोज 5 फरक याच्या खाली मित्रांनो 9 बेरीज आणि एका क्लोज यांचा बेरीज देखील 10 चालतोय. त्यानंतर चौका क्लोज 4 कट 9, तर हे 9 बेरीज 8 ओपन यांचा फरक 9 ज्यावेळा चालला त्यावेळा 9 बेरीज एका क्लोज यांचा बेरीज 10च्या खाली हा 9 बेरीज दशा क्लोज यांचा बेरीज देखील 9च चालतोय. त्यानंतर लास्ट राऊंड मित्रांनो, हा सत्ता क्लोज 7 कट 2, तर 9 बेरीज एक्का ओपन यांचा फरक ज्यावेळा 2 चालला तर 9 बेरीज दशा क्लोज यांची बेरीज 9च्या खाली हे 2 बेरीज 3 बेरीज आणि 9वा क्लोज 3 9चा बेरीज देखील 2च चालतोय मित्रांनो. तर हे 4 राऊंड देखील कंप्लीट होतात मित्रांनो. तर 1 बेरीज चौका क्लोज यांची बेरीज ज्यावेळा 5 चालते मित्रांनो त्यावेळा हा चौका क्लोज, एका क्लोज आणि दशा क्लोज या तिन्ही क्लोजची बेरीज देखील 5च चालते.
तर 9 बेरीज आणि एक्का क्लोज यांची बेरीज ज्यावेळेला 10 चालते मित्रांनो, त्यावेळेला हा एक्का क्लोज, दशा क्लोज आणि नववा क्लोज ह्या तिन्ही क्लोजची बेरीज देखील 10 चालते. त्यानंतर हा 9 बेरीज नववा क्लोज यांची बेरीज ज्यावेळेला 9 चालली तर हा दशा क्लोज, नववा क्लोज, दशा क्लोज ह्या तिन्ही क्लोजची बेरीज देखील 9च चालते. त्यानंतर हा 3 बेरीज नववा क्लोज यांची बेरीज 2 ज्यावेळेला चालली त्यावेळेला ह्या नववा क्लोज, दशा क्लोज आणि तिरी क्लोज ह्या तिन्ही क्लोजची बेरीज देखील 2च चालते मित्रांनो. तर हे देखील 4 राऊंड कंप्लीट करतोय मित्रांनो. तर ज्यावेळेला हा चौका क्लोज, एका क्लोज, दशा क्लोज यांची बेरीज 5 चालवतोय, तिन्ही क्लोजची बेरीज 5 चालवतोय मित्रांनो, त्यावेळेला हा खाली पंजाच ओपन चालतोय मित्रांनो. हा तिन्ही क्लोजचा बेरीज 5 म्हणून हा पंजाच ओपन चालतोय. ह्या तिन्ही क्लोजचा बेरीज 5 नंतर हा एका क्लोज, दशा क्लोज, नववा क्लोज ह्या तिन्ही क्लोजची बेरीज ही 10 चालत्या, त्यावेळेला मंगळवारी हा दशाच ओपन चालतोय मित्रांनो. 10 नंतर हा तिन्ही क्लोजचा बेरीज ज्यावेळेला 9 चालतोय त्यावेळेला खाली ओपन 9च चालतोय मित्रांनो. आणि ह्या तिन्ही क्लोजची बेरीज 2 ज्यावेळेला चालल्या त्यावेळेला इथं ओपन दुरीत चालणार मित्रांनो. हा ओपन दुरी झाला मित्रांनो, पण याच्याबरोबर या ट्रिकवर इथं जोडच तयार व्हायला लागले आणि इथं फरक देखील यायला लागलाय. तर बघा आधी जोडीचं दाखवतो क्लोज कसं येतोय. तर ह्या तिन्ही क्लोजचा बेरीज 5 ओपन 5 जर येणार झाला मित्रांनो तर 5 कट 10 तर हा एक फरक आणि एका क्लोज यांचा फरक हा 10 चालतोय मित्रांनो. पंजा जर येणार असला ओपन तर 5 कट 10 तर हा एक फरक आणि एका क्लोज यांचा फरक हा 10 चालतोय. ह्या तिन्ही क्लोजचा बेरीज 10 ओपन 10 जर चालणार असेल तर 10 कट 5 तर हा 9 फरक आणि चौका क्लोज यांचा फरक देखील 5च चालतोय. आणि ह्या तिन्ही क्लोजचा बेरीज 9 ओपन 9 जर चालणार झाला तर 9 कट 4 तर हा 2 फरक छक्का क्लोज यांचा फरक देखील 4च चालतोय मित्रांनो. या पद्धतीने ह्या 3 जोड्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि हा पॅटर्न 4 राऊंडचा आहे, त्यामुळं इथं हे 2 बेरजेचा दुरी ओपन जर चालणार झाला मित्रांनो इथं तर 2 कट 7 हा 10 फरक आणि येणारा क्लोज सत्ता यांचा फरक हा 7 चालायला पाहिजे मित्रांनो. 7 चालण्यासाठी इथं सत्ता क्लोज दुरी ओपन म्हणजे जोड झाली आपली 27 मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा 27 जोड तर मी तुम्हाला दाखवतोय, पण सत्ता ओपन कट क्लोज इथं बंद आहे मित्रांनो. इथं सत्ता क्लोज आहे, इथं सत्ता ओपन आहे. इथून पूर्ण ऑल मार्केट सत्ता हा अंक बंद आहे मित्रांनो. त्यामुळं खेळ प्ले करत असताना तुमच्या रिस्कवरच हा खेळ प्ले करायचा आहे मित्रांनो. आता ग्रुपमध्ये कुणाची ताकद कशी आहे हे मी सांगू शकत नाही, पण प्रत्येकजण अंक हा बंद आहे. जोपर्यंत अंक रिलीज होत नाही मित्रांनो तोपर्यंत त्या अंकाला धाडस हे करायचं नसते. वेळ मिळाले आणि लाईन ट्रिक उपलब्ध आहेत म्हणून मी तुम्हाला हे व्हिडिओ लाईन ट्रिक दाखवायला लागलो, अन्यथा मी लाईन ट्रिक दाखवलो नसतो मित्रांनो ही, पण वेळ खूप दिवसांना मिळाला आहे म्हणून लाईन ट्रिक दाखवायला लागलो. तर या पद्धतीने ही 27 जोड आहे मित्रांनो, पण इथं फरक देखील यायला लागला आहे, ते पण संकट दाखवतो बघा. जर हा पंजा ओपन येणार असेल मित्रांनो, हा पंजा ओपन जर चालणार असेल तर हा दशा ओपन, हा 6 फरक आणि एक गडकट हा एक फरक, 6 1चा फरक देखील हा 5च चालतोय.
हा दशा ओपन जर चालणार झाला तर हा 10 फरक, एक घरकट परत 10 फरक यांचा फरक देखील 10 चालतोय. आणि हा 9वा ओपन जर येणार झाला मित्रांनो तर हा 1 फरक आणि 10 फरक, एक 10चा फरक हा 9च चालला आहे. आणि जर इथं दुरी ओपन चालणार झाला तर इथं 10 फरक आणि येणारा फरक यांच्यामधला फरक हा 2 चालण्यासाठी इथं 2चा फरक असणार आहे मित्रांनो. फरक हा इथं 2चाच मी धरून जाणार आहे. इथली जोड मी तुम्हाला काय आहे ते व्हॉट्सअपवर देईन मित्रांनो, पण इथं फरक देखील याच लाईन ट्रिकवर इथं 2 फरक यायला लागले. तर बघा मित्रांनो, या पद्धतीनं टेबलला ही 27 जोड आहे. तर आता मोठ्या लाईनी दाखवतो बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हे सोमवारी 40 जोड चालते, त्यानंतर हा सोमवारी 50चा जोड चालतोय आणि हा सोमवारी 60चा जोड चालतोय. तर 40, 50, 60 या जोड्या का मित्रांनो, तर याच्या आधी 1 आणि 2ला हा एक्का ओपन एक फरकच चालतोय दुसऱ्या आठवड्यात मंगळवारी. तर इथून बघा मित्रांनो, 1 2 3 तिसऱ्या आठवड्यात दुरी ओपन 2 फरकाची जोड चालते. पहिल्यांदा दुसऱ्या आठवड्यात, आता तिसऱ्या आठवड्यात, तर आता चालूला चौथ्या आठवड्यात यायला पाहिजे. तर हा 60 जोड, तर इथून 1 2 3 आणि 4 चौथ्या आठवड्यात मित्रांनो तिरी ओपनवर 3 फरकाची जोड चालते. हे तिरी ओपनवर 3 फरक, दुरी ओपनवर 2 फरक आणि हा एका ओपनवर 1 फरकाची जोड चालते. म्हणजेच काय, या जोडीवर ही जोड चालते मित्रांनो. तर हा एक फरक आहे, एक फरकाचा एका क्लोज जर शुक्रवार मार्केटला कधी चालला मित्रांनो तर हे 11ची जोड चालते मित्रांनो. हा 2 फरक आहे, 2 फरकाचा दुरी क्लोज शुक्रवार मार्केटला जर कधी चालला, शुक्रवार मार्केटला दुरी क्लोज मित्रांनो, तर 1ला 6 तिजी सत्ता ओपन चालतोय मित्रांनो, जोड चालत्या 72. तर आता 7ला 6 तिजी तिरी ओपन चालायला पाहिजे, तिरी क्लोज म्हणजे जोड चालायला पाहिजे 33 मित्रांनो. तर हा 3 फरकाचा तिरी क्लोज जर शुक्रवार मार्केटला कधी जर चालला मित्रांनो तर हा 33 जोड अगदी राईटमध्ये चालला मित्रांनो. तर ह्या जोड्या चालल्यानंतर बघा मित्रांनो, हा 10 फरक आहे, 10 फरक कट 5 फरक चालतोय छक्का ओपनवर. हा 5 फरक आहे, 5 कट 10 फरक चालतोय, पण 6ला 3 तिजी 9वा ओपनवर. तर आता 9ला 3 तिजी दुरी ओपनवरच मित्रांनो हा 10 फरक आहे, तर कटमध्ये 5 फरक, 5 फरकाची जोड इथं चालायला पाहिजे. दुरी ओपनवर 5 फरक म्हणजे 27 जोड झाली मित्रांनो. हे एक लाईन झाली मित्रांनो. आता दुसरी लाईन बघा. तर बघा मित्रांनो, आता हा गुरुवारी 12 चालतोय मित्रांनो. पहिल्यांदा जसं एका ओपनवर 1 फरक, दुरी ओपनवर 2 फरक आणि तिरी ओपनवर 3 फरकाची ही लाईन मी दाखवलो मित्रांनो, त्याच पद्धतीने याचं देखील मी दाखवतोय. लाईनी सगळ्या मी मधनं दाखवायला लागलोय मित्रांनो, लक्षात ठेवून घ्या, पूर्ण फाउंडेशनपासून दाखवत नाही आहे, कारण लाईन टीका भरपूर आहेत, किती होईल तेवढे मी दाखवणार आहे. एका ओपनवर हा एक फरक चालतोय गुरुवारला, त्यानंतर हा गुरुवारलाच दुरी ओपनवर 2 फरकाची जोड चालते, त्यानंतर हा गुरुवारीच तिरी ओपनवर 3 फरकाची जोड चालते. तर या जोड्या का मित्रांनो, तर बघा, तर हा याच आठवड्यात मित्रांनो पण मंगळवारी दुरी कट सत्ता ओपन चालतोय. मंगळवारी याच आठवड्यात 2 क्लोज कट सत्ता ओपन चालतोय, जोडीची बेरीज चालत्या 3ची मित्रांनो.
म्हणजेच काय, ह्या जोडीवर ही जोड चालत्या. ज्यावेळेला हा दुरी ओपनवर 2 फरकाची जोड मित्रांनो चालते, पहिल्या लाईन ट्रिकमध्ये आपण याच आठवड्यात क्लोज अपोजिट ओपन आलता, तर आता एक आठवडा खाली पण मंगळवारपासून सरकून बुधवारी मित्रांनो चौका क्लोज कट नववा ओपन चालतोय, जोडीची बेरीज 2 चालत्या. पहिल्यांदा 3 चालली ती, 2 चालली ती, तर आता एक बेरीज चालायला पाहिजे तिसऱ्या आठवड्यात, पण बुधवारपासून सरकून गुरुवारी चालायला पाहिजे मित्रांनो. तर हे तिसरी ओपन 3 फरकाची जोड ज्यावेळेला चालत्या मित्रांनो त्यावेळेला 1 2 3ला मित्रांनो हा 6 कट एकाच ओपन चालतोय, जोडीची बेरीज 1 चालत्या. पहिल्या लाईन ट्रिकमध्ये क्लोज अपोजिट ओपन मंगळवारी येऊन 3 बेरीज चालली ती, त्यानंतर दुसऱ्या ट्रिकमध्ये बुधवारी चालली ती क्लोज अपोजिट ओपन येऊन, तर आता चालूला तिसऱ्या आठवड्यात क्लोज अपोजिट ओपन येऊन 1 बेरजेची जोडी चालत्या, हे 2 बेरजेची जोडी चालत्या आणि हे 3 बेरजेची जोडी चालत्या. तिन्ही जोड्या ह्या तिन्ही स्टेपमध्ये जोडीवर जोड्या ह्या चालतात मित्रांनो. तर इथून बघा हा 3 बेरीज आहे, 3 बेरीज कट अठ्ठा क्लोज जर सोमवार मार्केटला कधी चालला अठ्ठा क्लोज मित्रांनो तर जोडीची बेरीज ही 10 चालते, जोडीची बेरीज 10 चालते. हे 2 बेरीज कट सत्ता क्लोज जर सोमवार मार्केटला जर कधी चालला सत्ता क्लोज मित्रांनो, सत्ता क्लोज, तर ही जोडीची बेरीज 1 चालत्या. पहिल्यांदा काय चालला आता 10 चालला, आता 1 चालला, तर आता चालायला पाहिजे 2 बेरीज मित्रांनो. तर हे 1 बेरीज कट छक्का क्लोज जर सोमवार मार्केटला कधी चालला तर हे जोडीची बेरीज 2च चालते मित्रांनो. तर या पद्धतीने हे 66, 47 आणि 28 या जोड्या चालतात मित्रांनो. तर हे 10 बेरीज आहे मित्रांनो. तर 10 बेरजेचा दशा ओपन गुरुवार मार्केटला जर कधी रिलीज करणार झाला तर जोडीत बेरीज काय चालतोय 1चा 10 1ची जोड चालते मित्रांनो, गुरुवारी जर 10 बेरजेचा दशा ओपन चालणार झाला तर. तर ह्या जोडीची बेरीज आहे 1 मित्रांनो, 1 बेरजेचा एक्का ओपन गुरुवारपासून सरकून जर बुधवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला 1 बेरजेचा एक्का ओपन मित्रांनो तर जोडीत बेरीज काय चालतोय 10चा चालतोय मित्रांनो. पहिल्यांदा 1चा बेरीज चालला, 10चा बेरीज चालला, तर आता 9चा बेरीज चालायला पाहिजे, पण बुधवारपासून सरकून मंगळवारी मित्रांनो. जर हा 2 बेरजेचा दुरी ओपन जर मंगळवार मार्केटला रिलीज करणार झाला मित्रांनो तर जोडी चालायला पाहिजे 27च, पण ते दुरी ओपन 27 जोड इथंच का रिलीज होणार मित्रांनो? तर बघा या जोड्या का चालत्या तिथं. तर हा दशा ओपनवर 1 बेरजेची जोड जर इथं चालणार झाली मित्रांनो तर 1 आणि 2ला शुक्रवारी मित्रांनो हा छक्का ओपनवर 3 बेरजेची जोड रिलीज व्हायला पाहिजे. त्याच वेळेला हा दशा ओपनवर 1 बेरजेची जोड हा रिलीज करणार, पण रिलीज करायच्या आधी हा दुसऱ्या आठवड्यात छक्का ओपनवर 3 बेरजेची जोडी रिलीज चालायला पाहिजे.
आणि हा बुधवारी एका ओपनवर 10 बेरजेची जोडी जर तो रिलीज करणार झाला तर पहिल्यांदा 1 आणि दुसऱ्या आठवड्यात पाहिलं तर आता इथून 1, 2 आणि 3 तिसऱ्याच आठवड्यात शुक्रवारी मित्रांनो 6ला 4 तेजी दशा ओपन चालतोय, जोडीत बेरीज कॉमन 3चीच रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो. त्याच वेळेला ह्या जोडीवर ही तिसऱ्या आठवड्यात एका ओपन येऊन सोमवारी 10 बेरजेची जोड चालते मित्रांनो. पण त्यापूर्वी तिसऱ्या आठवड्यात 6ला 4 तेजी दशा ओपन येऊन 3 बेरीज कॉमन चालते. तर आता चौथ्या आठवड्यात शुक्रवारी मित्रांनो 10ला 4 तेजी चौका ओपनची जोड चौका ओपनवर 3 बेरजेची जोड म्हणजे 4-9 जोड चौथ्या आठवड्यात शुक्रवारी चालायला पाहिजे. जर इथं दुरी ओपनवर 9 बेरजेची जोड जर तो रिलीज करणार झाला तर शुक्रवारी मित्रांनो 1, 2, 3, 4 चौथ्या आठवड्यात चौका ओपनवरच 3 बेरजेची जोडी देखील अगदी राईटमध्ये चालल्या मित्रांनो. म्हणूनच ह्या जोडीवर ही जोड इथं रिलीज व्हायला पाहिजे 27 जोडी. तर हे झालं दुसरं लाईन ट्रिक मित्रांनो. आता तिसरं लाईन ट्रिक दाखवतो बघा. तर बघा मित्रांनो 70 70 हे नाही आहे मित्रांनो, हा 70 आहे, हा 70 चालतोय. त्यानंतर हा 48 चालतोय. हा सत्ता ओपनवर 3 फरक गुरुवारी मित्रांनो, गुरुवारी सत्ता ओपनवर 3 फरक चालतोय. 7ला 3 कमी चौका ओपन येतोय आणि 3ला 1 तेजी 4 फरक चालतोय पण बुधवारी. तर आता 4ला 1 कमी एका ओपन यायला पाहिजे आणि 4ला 1 तेजी 5 फरक चालायला पाहिजे, म्हणजे एका ओपनवर 5 फरक 16 जोड पण मंगळवारी चालायला पाहिजे. तर हा मंगळवारी 16 जोड मित्रांनो, हा 16 एका ओपनवर 5 फरक, 1ला 3 तेजी चौका ओपनवर 4 फरक बुधवारी. तर हा 4ला 3 तेजी सत्ता ओपनवर 3 फरकाची जोड चालते. तर या जोड्या का मित्रांनो, तर इथून बघा 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात हा चौका ओपन चालतोय, जोडीत फरक चालतोय 10चा मित्रांनो, जोडीत फरक चालतोय 10चा चौका ओपनवर. ही जोडी ज्यावेळेला चालते तर इथून 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो 4ला 3 तेजी सत्ता ओपन चालतोय आणि फरक 10ला 2 तेजी 2 फरक चालतोय मित्रांनो, 10ला 2 तेजी 2 फरक चालतोय. तर आता 7ला 3 तेजी, पहिल्यांदा 4ला 3 तेजी हा सत्ता ओपन चालला, तर आता 7ला 3 तेजी दशा ओपनवर 2ला 2 तेजी 4 फरक म्हणजे 0 4ची जोडी चालायला पाहिजे तिसऱ्या आठवड्यात मंगळवारी. तर ही 16 जोडी ज्यावेळेला चालत्या तर इथून 1, 2, 3 तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो 7ला 3 तेजी दशा ओपनच चालतोय आणि जोडीतला फरक हा 2ला 2 तेजी 4 फरक चालतोय. तर हा दशा ओपनवर 4 फरक, हा सत्ता ओपनवर 2 फरक आणि हा चौका ओपनवर 10 फरकाची जोड चालते. तर ही जोड ज्यावेळेला चालते मित्रांनो तर हाच चौका ओपन चौका क्लोजला चालतोय. याच आठवड्यात शुक्रवारी जोडीची बेरीज ही 10 चालते. तर हा सत्ता ओपन सत्ता क्लोज याच आठवड्यात शुक्रवारी चालतोय, जोडीचा बेरीज हा 1 चालतोय. आणि हा दसा ओपन दसा क्लोज शुक्रवारी चालतोय, जोडीत बेरीज ही 2ची चालते. तर हे 2 बेरीज, हे 1 बेरीज आणि हे 10 बेरीजीची जोडी अगदी राईटमध्ये चालतात मित्रांनो. ह्या 3 जोड्या ज्यावेळेला चालतात मित्रांनो तर ह्या जोडीची बेरीज आहे 10 आणि हा 10 बेरजेचा दशा ओपन जर मंगळवार मार्केटला कधी रिलीज करणार झाला तर जोडीत फरक हा 3चा चालतोय मित्रांनो, जोडीत फरक 3चा चालतोय, जोडी चालत्या 0 3ची.
हा एक बेरीज एक बेरजेचा एक्का ओपन जर या मार्केटला मंगळवार मार्केटला जर कधी चालणार झाला मित्रांनो तर जोडीत फरक काय चालतोय? 9 चालतोय. पहिल्यांदा 3 फरक चालला होता, 3ला 6 तेजी 9 फरकाची जोड चालली, तर आता 9ला 6 तेजी 5 फरकाची जोड चालायला पाहिजे. पण केव्हा? ज्यावेळेला हा 2 बेरजेचा दुरी ओपन मंगळवारी रिलीज होईल त्यावेळेला जोडीत फरक हा 5चा चालायला पाहिजे, म्हणजे जोडी चालायला पाहिजे 27 मित्रांनो. पण ते दुरी ओपनवर 5 फरकाची जोडी इथंच का रिलीज होणार मित्रांनो? तर बघा त्यासाठी लॉक काय, हा तशा ओपनवर 3 फरकाची जोडी जर तो रिलीज करणार झाला तर इथून मित्रांनो बुधवारी 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात दशा ओपनवर 3 बेरजेची जोडी तो रिलीज करतोय. आधी बुधवारी दशा ओपनवर 3 बेरजेची जोडी तो आधी रिलीज करतोय, त्याच वेळेला हा दशा ओपनवर रिलीज करतोय आणि जोडीची बेरीज 3 चालवतोय. कधी? हे दशा ओपनवर 3 बेरजेची जोडी चौथ्या आठवड्यात बुधवारी रिलीज केल्यानंतर. तर हे एका ओपनवर 9 फरकाची जोड जर तो चालवणार झाला मित्रांनो तर बुधवारपासून सरकून गुरुवारी मित्रांनो 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात 10ला 7 तेजी सत्ता ओपनवर 3 बेरजेची जोडी तो चालवतोय मित्रांनो आधी. त्याच वेळेला इथून चौथ्या आठवड्यात हे एका ओपनवर 9 फरकाची जोडी तो रिलीज करतोय. कधी? हे गुरुवारी सत्ता ओपनवर 3 बेरजेची जोडी रिलीज केल्यानंतर. पहिल्यांदा दशा ओपनवर 3 बेरीज रिलीज केला बुधवारी, 10ला 7 तेजी सत्ता ओपनवर 3 बेरीज रिलीज केला गुरुवारी, तर आता 7ला 7 तेजी चौका ओपनवर 3 बेरीज शुक्रवारी रिलीज व्हायला पाहिजे मित्रांनो. जर तो इथं दुरी ओपनवर 5 फरकाची जोडी जर चालवणार झाला तर गुरुवारपासून सरकून शुक्रवारी मित्रांनो 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात चौका ओपनवर 3 बेरजेची जोडी अगदी राईटमध्ये चालल्या मित्रांनो. त्याच्यामुळे इथं दुरी ओपनवर 5 फरकाची जोडी ही या लाईन ट्रिकनुसार रिलीज होणार मित्रांनो. तर ही झाली तिसरी लाईन ट्रिक मित्रांनो. व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला मित्रांनो, बघतो आणखीन एक लाईन ट्रिक दाखवलो तर दाखवतो, अन्यथा दुसरा व्हिडिओ करायला वेळ मिळाला तर करतो मित्रांनो. तर बघा मित्रांनो, ही जोडी चालत्या एकदाची, त्यानंतर ही जोडी चालत्या 11ची, त्यानंतर ही जोडी चालत्या 12ची मित्रांनो. तर या जोड्या का बघा, तर हे चालायच्या आधी एका ओपन कॉमन आहे तर एक कट छक्का ओपन आधी चौथ्या आठवड्यात बुधवारी चालतोय, जोड चालतोय 86चा. तर हे जोड चालायच्या आधी एका ओपन कॉमन तर एक कट छक्का क्लोज हा मंगळवारी पण तिसऱ्या आठवड्यात जोड चालतोय 96चा. पहिल्यांदा 86 96, तर आता 06ची जोड चालायला पाहिजे सोमवारी पण दुसऱ्याच आठवड्यात. तर हे 12 जोड चालायच्या आधी हा एका कट छक्का क्लोज 06ची जोड सोमवारी. तर ह्या जोडीवरच ही जोड चालत्या, ह्या जोडीवरच ही जोड चालत्या आणि ह्या जोडीवरच ही जोड चालत्या मित्रांनो. तर हा 9 फरक, कट 4 फरक जर बुधवार मार्केटला चालला तर जोड चालत्या 48. हा 10 फरक कट 5 फरक जर बुधवार मार्केटला चालला तर जोड चालत्या 38. पहिल्यांदा 48 38, तर आता 28 चालायला पाहिजे. हा एक फरक कट 6 फरक जर बुधवार मार्केटला चालला तर जोड चालत्या 28 मित्रांनो. हे 28 38 आणि हे 48. हा चौका ओपन रिटर्न जर मंगळवार मार्केटला कधी चौका ओपन रिलीज करणार झाला मित्रांनो तर जोड काय चालत्या 45. जोडीत बेरीज 9 ही कॉमनची चालत्या.
हा तिरी ओपन रिटर्न जर मंगळवार मार्केटला जर तिरी ओपन कधी जर रिलीज करणार झाला मित्रांनो, तिरी ओपन, तर जोडीत बेरीज 9ची कॉमन चालत्या मित्रांनो, जोडी चालत्या 36. आणि हा दुरी ओपन जर मंगळवार मार्केटला कधी रिलीज होणार झाला मित्रांनो, तर जोडीत 9 बेरीज हे कॉमन चालायला पाहिजे. पण ही जोड हितच का मित्रांनो? तर इथून बघा, 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात एका ओपनवर 3 बेरीजेची कॉमन जोडी चालते, 3 बेरीज हे कॉमन चालते एका ओपनवर 3 बेरीज. जर हे जोड रिलीज करणार झाला तर 1 2 3 4 चौथ्याच आठवड्यात मित्रांनो 3 बेरीजेची जोडी रिलीज करतोय, पण 1ला 5 तिची छक्का ओपनवर 3 बेरीज. तर आता 6ला 5 तिची परत एका ओपनवर 3 बेरीज म्हणजे 12ची जोड चालायला पाहिजे चौथ्या आठवड्यात सोमवारी मित्रांनो. जर इथं दुरी ओपनवर 27 जोडी जर चालवणार झाला तर 1 2 3 4 चौथ्या आठवड्यात एका ओपनवरून 3 बेरजेची जोडी म्हणजे 12 जोड अगदी राईटमध्ये चालल्या मित्रांनो. त्यावेळेला इथं 27ची जोडी ही चालायला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला आहे, व्हिडिओ आता मी इथं बंद करतोय. अजून देखील 3 लाईन ट्रिक आहेत माझ्याजवळ 27 जोडीसाठी, सिंगल एका जोडीसाठी. जे काही पॅनल आहेत ते पॅनल तुम्हाला दिलं जातील व्हॉट्सअपवर. प्लस हे 2 दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहेत मित्रांनो. ह्या जोडीचं आजचं तुम्ही सोडून द्या, कारण सत्ता अंक हा बंद आहे. परत एकदा आठवण करून देतोय मी तुम्हाला, सत्ता अंक ओपन टू क्लोज बंद आहे. जोड हे आपापल्या रिस्कवरच प्ले करा. पण हे 2 दिवस खूप महत्त्वाचं आहेत मित्रांनो आपल्यासाठी. जर इथली जोड झाली मित्रांनो तर इथली जोड कुणीही रोखू शकणार नाहीत मित्रांनो. इथं ओपन हा सिंगल असणार आहे, जोड्या 2 द्यावं लागणार आहेत मेनमध्ये. पण ही जोड जर झाली मित्रांनो तर इथं एक तर माझा अंक इथं पाहिलेला चालणार मित्रांनो, अन्यथा त्या दिवशी मार्केट बंद राहणार. या पद्धतीची लाईन ट्रिक आहे मित्रांनो. इथं बघा, इथं जपून प्ले करा मित्रांनो. ओके.